अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या मंगळवार 26 नोव्हेंबर 2024 रोजी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच एकादशी व्रत हे सुरू झाले आणि म्हणूनच या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्न एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी एकादशी मातेने जन्म घेऊन मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंची कन्या आहे आणि म्हणून या व्रताला विशेष असे महत्त्व दिलं गेलेलं आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानांसह मागील जन्माची पापंसुद्धा नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे अशा लोकांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकतात, कारण उद्यापासूनच एकादशीचे व्रताचे सुरुवात जी आहे तर ती झाली होती. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. हे उपाय केल्याने या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार उत्पत्ती एकादशीला तुळशीला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. सर्व संकटे अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होईल? जर बघा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एक इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा कुटुंबाच्या प्रगतीबाबत असेल किंवा कर्जमुक्ती होण्याबाबत असेल, एखादं नवीन घर तुम्हाला घ्यायचं असेल, जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आणि असं होणार नाही की तुम्ही हा उपाय केला आणि तुम्हाला कष्ट आणि मेहनत न करता लगेचच तुमची इच्छा पूर्ण होईल, परंतु हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल, कष्टाला नक्कीच यश मिळेल.
तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. बऱ्याच वेळा आपण बघा भरपूर प्रयत्न करतो, परंतु जर आपल्या कुंडलीमधील ग्रह हे कमकुवत असतील तर मग आपल्याला कोणत्याही इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण होत नाहीत, कोणत्याही कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच तुम्हाला वारंवार संकटांना सामोरे जावे लागत असेल, एकामागून एक अडचणी तुमच्यावरती येत असतील तर हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतील. तसेच या उपायाने माता लक्ष्मीही प्रसन्न होऊन घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. तुळशीमुळे कुटुंबातील सर्व संकटे दूर होतात. असे देखील म्हटले जाते की मान्यतेनुसार भगवान श्री हरिविष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय त्यांची पूजा देखील अपूर्ण आहे. घरामध्ये तुळस असल्याने घरातील वास्तुदोष हा कायमचा दूर होतो आणि घरामध्ये सुख शांती टिकून राहते. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की आपल्या घरामध्ये तुळस असल्याने कुटुंबावरती कधीही वाईट संकट येत नाहीत. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये खूप बहरलेली तुळस असते, परंतु अचानक ती तुळस सुकून जाते. तर या अशा वेळी आपल्या कुटुंबावरती एखादं संकट येणार असतं, परंतु माता तुळशीला त्या संकटाची अगोदर चाहूल जी आहे ती अगोदरच लागलेली असते आणि माता तुळशीने ते संकट स्वतःवरती ओढवून घेतलेलं असतं आणि ती स्वतः जळून जात असते. इतकं महत्त्व तुळशी मातेला दिलं जातं. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. यानंतर या पणतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात त्याच्यामध्ये घालायची आहे आणि त्या वातीला थोडंसं तुम्हाला कुंकू लावायचं आहे, म्हणजे ती वात जी आहे ती तुम्हाला थोडीशी लालसर करायची आहे. जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा कलावा ज्याला बोलतो तो धागा असेल तो सुद्धा तुम्ही वात म्हणून घेऊ शकता. त्यानंतर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुळशीजवळ जाऊन तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा हा दिवा तुम्ही तुळशीजवळ प्रज्वलित करणार आहात तेव्हा या दिव्याची दिशा उत्तरेकडे असायला हवी. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि तुळशीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मीच मानले जाते. तर हा दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर एका कपामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. कपामध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जे दूध आहे तर ते तुम्हाला उद्या तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करणे शक्य असेल तर तुम्हाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. जर तुळशीभोवती तुम्हाला फेऱ्या घालण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ बसूनच तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे.
आणि घरातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी माता तुळशीला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. उद्या जो व्यक्ती व्रत करेल ना तर त्या व्यक्तीला 1000 एकादशी व्रतचं व्रत केल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. हे व्रत केल्याने बघा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हे जे व्रत आहे उत्पत्ती एकादशीचं ते सर्वात श्रेष्ठ मानले जातं. म्हणून घरातल्या अगदी लहानातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हा व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्ही कार्तिकी एकादशीचं व्रत केलेलं असेल आणि या उत्पत्ती एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं नाही तर त्या कार्तिकी एकादशीचं जे पुण्यफळ आहे तर ते सुद्धा तो आपल्याला मिळत नाही. कार्तिकी एकादशीचं व्रत केल्यानंतर आपल्याला या एकादशीचं जे व्रत जे आहे ते करावेच लागते, तरच या एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.